बाहेर कडाक्याची थंडी पडली आहे आणि अशा वेळेस आपल्याला घरच्या घरी अमृततुल्यपेक्षाही मस्त कडक मसाला चहा घरच्या घरी प्यायला मिळाला तर वाह क्या बात है. नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरच्या घरी मस्त चहाचा मसाला आणि त्या मसाल्यापासून शंभर टक्के वेगळ्या पद्धतीने अमृततुल्यपेक्षाही भारी मस्त कडक असा मसाला चहा करणार आहोत. हा चहा नेहमीच्या केलेल्या चहापेक्षा चवीला एकदम भन्नाट आणि वेगळा लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण चहाचा मसाला करणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी चार लवंग, चार हिरवी वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक एक इंचाचे दोन सुंठेचे तुकडे घेतले आहेत, थोडासा जायफळचा तुकडा घेतला आहे व दहा ते बारा काळी मिरी घेतली आहेत. आता या सगळ्या वस्तू खलबत्त्यामध्ये टाकून आपल्याला छान बारीक कुटून घ्यायचे आहेत. आपण जेवढं मसाल्याचं साहित्य घेतलं आहे तेवढ्या मसाल्यामध्ये जवळपास पंधरा ते वीस कप एवढा चहा तयार होतो, कारण हा जो मसाला आहे हा घरच्या घरी बनवला असल्यामुळे खूप स्ट्रॉंग चवीचा असतो, त्यामुळे मसाला जास्त टाकण्याची गरज पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये मी मसाला छान बारीक असा कुटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर चहाचा मस्त कडक मसाला आपला इथे तयार झाला आहे. आता याच मसाल्यापासून अगदी वेगळ्या पद्धतीने भन्नाट असा चहा आपण बनवणार आहोत. चला तर मग चहा करायला सुरुवात करूया. दोन कप चहा इथे मी करणार आहे. त्यासाठी बघा रेग्युलर सर्वांच्याच घरामध्ये जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने इथे मी तीन चमचे साखर घालणार आहे. बघा चहा कोणाला खूप जास्त गोड आवडतो, कोणाला कमी गोड आवडतो किंवा कोणाला मीडियम गोड आवडतो, तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन कप चहासाठी रेग्युलर पोहे खाण्याच्या चमच्याने इथे मी तीन चमचे साखर घातली. आता साखर पातेल्यामध्ये अशाच पद्धतीने पसरवून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम स्लो केलेली आहे आणि ही साखर आपल्याला या पातेल्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे या साखरेचं आपल्याला कॅरेमल तयार करायचं. साखर थोडीशी विरघळायला सुरुवात झाली की नंतर चमच्याने हलवून घ्यायची आणि सगळी साखर अशा पद्धतीने विरघळून घ्यायची. साखर विरघळण्यासाठी यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही, तशीच आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या साखरेचं इथे कॅरेमल तयार झालेलं आहे. सगळी साखर अशाच पद्धतीने विरघळून घ्यायची. नेहमी आपण जसा चहा करतो त्यामध्ये आपण डायरेक्टली साखर टाकतो, पण साखरऐवजी असा कॅरेमल करून जर चहा केला तर चवीला एकदम जबरदस्त आणि भन्नाट लागतो. पूर्णपणे साखर विरघळली की यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. आता पाणी घातलं की जे साखरेचं कॅरेमल आहे ते घट्ट होते. तर आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्यामध्ये हे कॅरेमल व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं. तर बघा पाण्यामध्ये कॅरेमल पूर्णपणे विरघळलेलं आहे आणि पाणी मस्त असं उकळलेलं आहे. कॅरेमल विरघळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर पाणी छान असं उकळलं की आता यामध्ये आपण दोन कप दूध घालणार आहोत, कारण आपण इथे दोन कप चहा करणार आहोत, त्यासाठी दोन कप दूध घेतलं आहे. तुम्हाला जर पूर्ण दुधाचा चहा नसेल करायचा तर एक कप दूध आणि एक कप पाणी घेऊ शकता.
आता ज्या चमच्याने आपण साखर घातली होती त्याच चमच्याने इथे मी एक चमचा चहा पावडर म्हणजे चहाची पत्ती घालणार आहे. आता बघा, इथे सुद्धा कोणाला चहा खूप जास्त कडक हवा आहे किंवा कुणाला खूप कमी कडक लागतो, त्यानुसार तुम्ही चहाची पावडर तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता आपण जो चहाचा मसाला तयार करून घेतला आहे तो मसाला खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे दोन कप चहासाठी फक्त पाव चमचा एवढा मसाला आपण टाकणार आहोत. या मसाल्याने चहाला नुसतं चवच येत नाही, तर हिवाळ्यामध्ये सर्दी, खोकला, कफापासून सुद्धा आराम मिळतो. तुम्हाला जर खूप जास्त सर्दी, खोकला, कफ असेल तर या हा मसाला टाकून तुम्ही रात्री झोपण्याच्या वेळेस चहा पिऊन झोपा, तुम्हाला सर्दी, खोकला आणि कफामध्ये आराम मिळेल. तर बघा, आता मीडियम गॅसवरती आपल्याला चहाला दणदणीत अशी उकळी काढायची, परंतु चहा जेव्हा उकळत असतो तेव्हा त्याला चमच्याने अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून चहाला मस्त असं टेक्स्चर येते. तर तुम्ही इथे बघू शकता चहाला मस्त दणदणीत अशी उकळी इथे मी काढून घेतली आहे. तुम्ही आता चहाचा रंग बघू शकता, किती मस्त असा रंग आपल्या चहाला आलेला आहे. परंतु चहाला एक उकळी आली म्हणजे चहा उकळला असं होत नाही. आपल्याला जर मस्त अमृततुल्यपेक्षाही भारी आणि कडक चहा घ्यायचा असेल तर चहाला एक उकळी आल्यानंतर सुद्धा याला दोन ते तीन मिनिटे अशा पद्धतीने सतत ढवळत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता चहाला उकळी आल्यानंतरच आपला चहा किती मस्त असा झाला आहे. आणि हा चहा जसा जसा उकळत असतो ना तसा तसा मस्त असा सुगंध याचा दरवळतो. तर पुन्हा दोन ते तीन मिनिटे हा चहा उकळून घ्यायचा. एक उकळी आल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिटे हा चहा इथे मी उकळून घेतला आणि आता आपला चहा पूर्णपणे तयार आहे. मस्त असा घमघमाट या चहाचा इथे सुटलेला आहे. शिवाय तुम्ही चहाचा रंग आणि टेक्स्चर बघू शकता किती मस्त असा आला आहे. तर बघा, आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये थोडासा चहाचा मसाला घालायचा, कारण आपण सुरुवातीला यामध्ये पाव चमचा मसाला घातला होता, परंतु त्याचा जो सुगंध आहे तो शेवटपर्यंत टिकत नाही. याची चव चहामध्ये उतरतेच, परंतु चहाला आणखी जास्त सुगंध येण्यासाठी पुन्हा यामध्ये पाव चमचा मसाला घालायचा आहे. म्हणजे दोन कप चहासाठी आपण साधारण अर्धा चमचा एवढा मसाला या चहामध्ये घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि चहाला पुन्हा एकदा एक मस्त अशी उकळी काढून घ्यायची. हा जो चहा आहे जो आपण नेहमी रेग्युलर चहा करतो त्याच्यापेक्षा चवीला खूप जास्त भन्नाट लागतो आणि मस्त कडक आणि चवदार असा हा चहा होतो. तर बघा, मसाला घातल्यानंतर याला एक उकळी काढून घेतली. आता गॅस बंद करूया आणि आता चहा जो आहे तो सर्व करून घेऊया. बाहेर कडाक्याची थंडी पडली आहे आणि घरच्या घरी अमृततुल्यपेक्षा भारी कडक मसाला चहा मिळाला तर क्या बात आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चहा घरी नक्की ट्राय करून बघा, कसा झाला ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.